नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. खरंच देव जेव्हा आपली परीक्षा घेत असतो तेव्हा काय होतं, यामागचं रहस्य काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मग, तर सगळ्यात प्रथम तर तीन प्रकार पडतात. एक म्हणजे कर्माची परीक्षा, दुसरी म्हणजे मायाची परीक्षा आणि तिसरी म्हणजे स्वतः देवाने घेतलेली परीक्षा. जेव्हा एखादा माणूस किंवा एखादा साधक पूजा पाठ, व्रत, वैकल्य, जप या सगळ्या गोष्टी करत असतो तेव्हा त्याच्या जीवनामध्ये भरपूर अशा अडचणी येतात, दुःख येतात, कष्ट येतात आणि तेव्हा तो साधक किंवा माणूस देवाला म्हणतो की देवा तू माझी कार्यपरीक्षा घेत आहे, मी तर तुझी एवढी सगळी प्रार्थना पूजा सगळं करत आहे. पण खरं तर देव हा कधीसुद्धा आपली परीक्षा घेत नाही. तर भगवद्गीतेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की आपले काही मागच्या जन्मीचे कर्म असतात किंवा मग या जन्मातसुद्धा आपण असे काही कर्म केलेले असतात, तेच आपल्याला या सगळ्या गोष्टींसाठी आड येत असतात. आणि जोपर्यंत याचा समतोल व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी, दुःख हे होतच असतात. आता समतोल म्हणजे बघा, एका गाडीच्या चाकासारखे असतात. गाडीचे जसे दोन चाकं असतात, जसे मागे पुढे होत असतात, तसेच आपल्या पाप आणि पुण्याचे म्हणजेच की आपल्या कर्माचं ठरत असते. जसे की जीवनामध्ये अनेक गोष्टी घडतात, व्यवसायामध्ये कमी येणे, अनेक असे व्यवसाय असतात, कधी कधी आपल्याला खूप त्रास होतो या सगळ्यांचा आणि नंतर आपण देवालाच दोष देत बघत देत बसत असतो. पण हे सगळं आपल्या कर्मावरच ठरत असते. त्यामुळे गीतेमध्ये सांगण्यात आलेले आहे की तुम्ही जे जीवन जगत आहात त्यामध्ये ज गरजू व्यक्तींना मदत करा, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना मदत करा. त्याचबरोबर दान, धर्म या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण केल्याने अर्थातच आपले कर्म जे आहे त्यामध्ये बदल होतो. आणि हे सुद्धा भगवंत म्हणतात की कधीसुद्धा दुःख आले तर देवावर नाराज व्हायचे नाही. कारण बघा, आपल्यावर खूप मोठं दुःख येणार असते, त्यापैकी थोडंच आपल्या आयुष्यात येत असते. कारण उदाहरण जर घ्यायचं सांगितलं तर अचानक एखादी गोष्ट घडते ज्याच्यामुळे ती खूप मोठी असते. एखादा बॉक्स असो किंवा एखादा आपल्या अंगावर पडायचा असला तो अगदी आपल्या पायावर पडून जातो. तर अशा पद्धतीने देवच आपल्याला तिथे तारत असतो, वाचवत असतो. त्यामुळे कधीसुद्धा देवावर नाराज न होता नेहमी देवावर विश्वास ठेवायचा आहे आणि आपल्या जीवनामध्ये आपण पुढे चालत राहायचं आहे. आता दुसरी जी परीक्षा असते ती म्हणजे मायाची होत असते. माया म्हणजेच की जेव्हा आपल्याकडे भरपूर असं धन, पैसा, श्रीमंत असते, आपल्याला कशाची सुद्धा कमी नसते, अशा ठिकाणी खरंच आपण देवाला ध्यानात ठेवतो का? देव वरतून बघत असतो की हा व्यक्ती आपला आठवण तरी काढतो का? मग त्यामध्ये सुद्धा आपली एक वेगळ्या पद्धतीची परीक्षा घेतली जाते. माया आपल्याला घेरून ठेवते आणि देव तीच आपली परीक्षा घेत असतो.
तिसऱ्या परीक्षेमध्ये असं असते की जीवनामध्ये लोक अगदी सफल झालेले आहेत आणि त्यांना कोणत्याही गोष्टीतून ज्ञान प्राप्त केलेले असेल, जसे की पुस्तक असो, आध्यात्मिक असो, कोणताही माणूस असेल तर वेगवेगळ्या पद्धतीचे माणसं असतात. काही आध्यात्मिक दृष्टिकोनाने ज्ञान प्राप्त करत असतात तर काही व्यावसायिक दृष्टीने सुद्धा ज्ञान प्राप्त करत असतात. वेद, धर्म, पुराण, ग्रंथ अनेक गोष्टीतून ज्ञान प्राप्त केलं असेल. खरं तर देव अशा कोणत्याही लोकांची परीक्षा घेत नाही. काही असे ठराविकच लोक असतात ज्यामध्ये काही लोकांची परीक्षा घेतली जाते, ज्यामध्ये सगळ्या गोष्टींचा त्याग करून भक्तिभावाने ते तल्लीन झालेले असतात. जसे की उदाहरण सुदामाचं. कृष्णांची भक्ती करत असताना न खाता पिता चार दिवस सुदामा तसेच राहिले होते आणि फक्त देवाचे नामस्मरण करत होते. तेव्हा कुठेतरी जाऊन ते देवापर्यंत पोहोचले होते. असे अनेक उदाहरण जे आहे ते आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगण्यात आलेले आहे, अनेक ग्रंथामध्ये सुद्धा आहेत. तेव्हा देवाने स्वतः त्यांची परीक्षा घेतली होती. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.